हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी Varsha Dhekane तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आहे सध्या डॅलसमध्ये, फ्रिस्को. तर इथं मी आलेली आहे एक इंडियन अमेरिकन सुपरमार्केट चेनमध्ये, जे जगातील सगळ्यात मोठं इंडियन ग्रॉसरी स्टोअर चेन मानली जाते. याबद्दलचा थोडासा इतिहास जाणून घेऊया आणि इथे काय काय भारतीय सामान मिळतं त्याच्याबद्दलही मी तुम्हाला इथे थोडक्यात माहिती सांगणार आहे. चला तर मग.
सुरुवातीला अगदी दारातच हा रिक्षा लावलेला दिसला. हा रिक्षा इथे आणलाच कसा हाच मोठा प्रश्न आहे माझ्यासाठी खरं तर. या दुकानात पाऊल ठेवताच समोर दिसते एकदम मोठी गणपतीची मूर्ती आणि एक दुर्गेची मूर्ती. अमेरिकेत राहून जर तुम्हाला भारताची आठवण येत असेल ना, तर Patel Brothersमध्ये पाऊल ठेवलं की ती आठवण थोडी का होईना कमी होते. कारण इथे येताना खरंच असं वाटतं की आपल्या भारतातल्या एखाद्या मोठ्या ग्रॉसरी स्टोअरमध्येच आपण आलो आहोत. एक गोष्ट खास आवर्जून सांगावीशी अशी वाटते, ती म्हणजे स्टोअरची स्वच्छता आणि मांडणी. सगळं खूप नीटनेटकं व्यवस्थित लावलेलं आहे. आईल वाईज कॅटेगरीज आहेत, त्यामुळे काही शोधायचं असेल ना तर अगदी सोपं जातं. आणि स्टोअर खूप स्वच्छ आहे, स्टाफसुद्धा इथला खूप हेल्पफुल आहे. पॅकेज्ड फूडचे मोठे मोठे रॅक्स आहेत. बिस्किटे, नमकीन, सुरुवातच या बिस्किटांनी झाली. Good Day biscuit, Krackjack biscuit, Hide and Seek, Marie Gold, Monaco biscuit आणि किमतीसुद्धा बघाल तर तशा त्या माफकच आहेत. त्याच्यात जवळ होतं हे लिटल हार्ट्स, तिळगुळाचे लाडू, चिक्की, सगळंच काही इथं मिळतं. पुढे स्टोअरमध्ये लक्ष वेधून घेतलं ते ताज्या भाज्यांच्या सेक्शननी. इतक्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या इथे मिळतात आणि त्यासुद्धा अगदी फ्रेश. कधी कधी असं वाटत होतं की म्हणजे एवढ्या व्हरायटीच्या भाज्या भारतातसुद्धा एकाच ठिकाणी क्वचितच पाहायला मिळत असाव्यात. भारतीय भाज्या, हिरव्या पालेभाज्या, वेगवेगळे कंदमुळे, सगळं अगदी फ्रेश आणि ते किती व्यवस्थित लावलेलं आहे तेच मला जास्त आवडत होतं. अगदी ताजी मेथी, पालक, बीटरूट, मोड आलेली कडधान्य, सुरण आणि हे केळीचे खोडसुद्धा होते इथे. सोलून ठेवलेला लसणसुद्धा. आणि समोर होता अद्रकच अद्रक, इतका व्यवस्थित लावून ठेवलेला होता तो. आणि त्याच्याच खाली होतं अपने देश का नमक, टाटा नमक, ओली हळद, ऊस, अमूलचं दूध, बटर, चीज आणि पार्लेजीची बिस्किटं.
वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, तांदळाचे वेगवेगळे प्रकार, बारीक रवा, जाड रवा, पोहे, तूप, आणखी बऱ्याच गोष्टी, आपली लोणची, पापड, खाकरा, सगळं काही. पण या दुकानाची सुरुवात झाली कशी हे थोडंसं जाणून घेऊया. ही गोष्ट सुद्धा एक थोडी प्रेरणादायकच आहे.
गरज ही शोधाची जननी आहे. मग हीच गरज ओळखून आपल्यासाठीच नाही तर सगळ्या इंडियन कम्युनिटीसाठी काहीतरी करावं या विचारातून Patel Brothersची ही कल्पना जन्माला आलेली आहे. Patel Brothers या इंडियन अमेरिकन सुपरमार्केटची चेन ही शिकागोमध्ये 1974 साली मफतभाई पटेल आणि तुलसी पटेल या दोन भावांनी सुरू केली. मफत पटेल हे मूळचे गुजरातमधील भांडू नावाच्या छोट्या गावातले. ते 1968मध्ये मास्टर्स इन इंजिनिअरिंग MS करण्यासाठी अमेरिकेत आले आणि नंतर शिकागोमध्ये इंजिनियर म्हणून काम करू लागले. पण त्या काळात शिकागोमध्ये इंडियन ग्रॉसरीज खूपच महाग आणि फार कमी उपलब्ध होत्या आणि तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर मग तर ऑप्शन्स तुमच्यासाठी इतके कमी होऊन जातात की म्हणजे कधी-कधी उपाशी राहणं हाच पर्याय उरतो. मग यातूनच लोकांसाठी वाटणारी कळकळ आणि त्यातून दिसणारी बिझनेस अपॉर्च्युनिटी पाहून मफतभाई पटेल यांनी शिकागोमध्ये पहिलं स्टोअर ओपन केलं. या कल्पनेमध्ये, या बिझनेसमध्ये त्यांची साथ देणारे तुलसी पटेल, त्यांचे भाऊ आणि त्यांची पत्नी अरुणा पटेल या तिघांनी मिळून हे पहिलं स्टोअर सुरू केलं.
वाले ऑइल सगळे, हे ग्राउंडनट ऑइल, पीनट ऑइल कधी भेटत नाही आपल्याला हे.
आजही शिकागोमधलं डेव्हन अव्हेन्यूमधलं स्टोअर हे फ्लॅगशिप स्टोअर म्हणून ओळखलं जातं आणि 2022ला 2022मध्ये त्याचं रिनोव्हेशनसुद्धा झालं. सध्या Patel Brothersची 52 स्टोअर्स आहेत 20 वेगवेगळ्या राज्यामध्ये आणि जिथे जिथे भारतीय लोकसंख्या जास्त आहे तिथे तिथे तर स्टोअर्स मुख्यत्वे करून आहेतच. आणि 2024 मध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की आणखीन 6 नवीन स्टोअर्स उघडण्यात येतील. मग आता 2026 मध्ये कदाचित ती स्टोअर्स उघडली असतील, मला त्याच्याबद्दलची सध्या माहिती नाही. Patel Brothers हा पूर्णपणे फॅमिली रन बिझनेस आहे आणि आज 3 पिढ्या मिळून हा व्यवसाय चालवत आहेत. न्यूयॉर्कमध्ये तर warehouse, east coast operations, Midwest आणि साऊथ ईस्ट स्टेटमध्ये झालेला विस्तार हे सगळं पटेल फॅमिलीने मेहनतीने उभं केलेलं आहे. आज अर्जुन पटेल, सजन पटेल हे सुद्धा Patel Brothersच्या यशामागे खूप महत्त्वाची भूमिका बजावतात. म्हणजे ही त्यांची तिसरी पिढी आहे.
कुकर, लाटणे, तवा, कढई, स्टीलची भांडी, कढई. <laughs> ओ वाव, इथे वरती डब्बे आहेत स्टीलचे, मसाल्याचे डब्बे.
<laughs> हो, यातल्या काही काही गोष्टी मात्र मला घ्यायच्या आहेत नक्की. रवी आणि हे बाई तुपाचे छोटे छोटे भांडे. अरे वा, हे छान आहे. हे लायटर आहे असं बघून रुद्रला आश्चर्य वाटतं, पण इथे लायटर पण मिळते. <laughs> गाळणी, ताट, वाट्या, हे सोऱ्या सुद्धा आहे आणि हे फुलके फुलवण्यासाठी रवी. हे बघून मला माझ्या आजीची आठवण झाली. ताक करायची ती ह्याच्यानी. गाळणी आहे, तांब्या.
तर इथे दिसते तुम्हाला तांदळाची व्हरायटीज व्हरायटी. इकडच्या बाजूला आहे हे फ्रोझन फूड सगळं. वरती लिहिण्याची स्टाईल सुद्धा मला ही थोडीशी गुजराती वाटते, फ्रोझन फूड लिहिलेलं. तर ह्या तांदळाच्या व्हरायटीमध्ये आंबेमोर, इंद्रायणी, चिन्नूर, सुगंधी, कोलम, आणखी काय काय जे ब्राऊन राईस, बासमती तांदळाचे वेगळे वेगळे प्रकार, इतके वेगळे वेगळ्या व्हरायटीचे तांदूळ एकाच ठिकाणी होते. आजकाल कॅन्ससमध्ये मला आंबेमोर तांदूळ मिळत नाही, म्हणून तो मी इथे शोधत होते आणि तो मला इथे मिळाला, तो मी घेतला. तर पुढे हे स्टोअर एवढं मोठं आहे, आता इथून ते लांब तिथपर्यंत नजर जाते तिथपर्यंत हे मोठं स्टोअर आहे. आणि या कोपऱ्यात मध्ये मला <laughs> काय दिसलं माहितीये? प्लास्टिकच्या बकेट्स आणि मग.
हा, प्लास्टिकच्या बकेट्स. हे घ्यायचं का रुद्र? हे बघ, प्लास्टिकचे मग्स. हो, मातीचेच आहेत हे. जस्ट फिरायला म्हणून आलो होतो फक्त, पण Patel Brothers बराचसं सामान घेऊन झालेलं आहे आमचं किराणा ग्रॉसरी, कारण कॅन्ससच्या किमतीमध्ये आणि इथल्या किमतीमध्ये बरीच बरीच तफावत आहे, बराच फरक आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा गोष्टी ज्या तिथे मिळत नाहीत त्या पण इथे आम्ही घेतलेल्या आहेत. आणि बघू शकता ट्रॉली भरून.
आणि निघताना शेवटी हे दिसलं पानपराग. बारातियों का स्वागत तो पानपराग से ही होगा. हे हिमालयाचे सगळे मेडिसिन्स. तर कसा वाटला हा अमेरिकेतला सगळ्यात मोठा इंडियन ग्रॉसरी स्टोअरचा टूर? कॉमेंट करून सांगायला विसरू नका.
आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bye bye, see you next time.